हा संन्यास होण्याच्या मार्गस्थ तो कसा असावा, ह्या गोष्टी सांगितल्या गेल्या. जो ज्ञाननिष्ठा अतिसंपन्न, सदा स्वरूपी रंगले मन. बघा, जो ज्ञाननिष्ठा अतिसंपन्न, ज्ञाननिष्ठा अतिसंपन्न म्हणजे त्या रंगात तो रंगला. कुठल्या ब्रह्माचा जो रस आपण आत्मसात करायचा आहे आणि जो आत्मज्ञाननिष्ठा अतिसंपन्न होऊ लागला. बघा, पुरुषोत्तम होण्याच्या मार्गस्थ आहे तो, आणि तो इतका की सदा रूपी रंगले मन. आता मन रंगलं म्हणजे काय, त्या पांडुरंगाच्या रंगात ते मन रंगणं ही वैष्णवाची लक्षण आहेत. कदा न मोडे अनुसंधान, परम हंसा समान हा हंस. एक हंसाचं उदाहरण दिलं गेलं की त्या हंसाची काही लक्षणं, त्यानुसार हा वैष्णव वागला पाहिजे. ज्याशी करिता भगवत भक्ती, अपेक्षा मात्राची झाली शांती. माणूस कोणत्याही गोष्टींना अपेक्षा ठेवून पुढं, पण हिता आता तसं नाही. त्याच्या सगळ्याच हे षडविकार ज्या गोष्टी आहेत त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी हव्यास आहे, अपेक्षा आहे, त्या सगळ्या गोष्टीची तर शांती झाली आणि थेट लक्ष त्या भगवंताच्या प्राप्तीकडे. मोक्षापेक्षा नुपजे चित्ती, हे संन्यास पद्धती अतिश्रेष्ठ. बघा, मोक्षापेक्षा नुपजे चित्ती, त्याचं चित्त आहे, त्याचं चित्त इकडे भगवंताच्या चरणाकडे लागलं पाहिजे, मन विचलित झालं नाही पाहिजे. ज्ञाननिष्ठा का भगवत भक्त, इह आश्रम धर्म दंडादियुक्त, त्याग करावा हृदयी समस्त, बाह्य लोकरक्षणात राखावे. त्याग करावा हृदय समस्त. बघा, आपण संसार, हे संसारी पुरुष आहे, संसारी पुरुष आहे, मार्ग बदलायचा आहे, अध्यात्म ह्या मार्गात आपण जायचं आहे. मग ह्या भगवंत प्राप्तीसाठी त्या.